पीक घेणं म्हणजे सगळं संपणं नाही. खरी परीक्षा तर तिथून सुरू होते. काढणी, साठवण आणि योग्य भाव मिळवणं. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वर्षा कुलकर्णी आणि तुम्ही पाहत आहात Palvi Agricoची माहितीपूर्ण सिरीज खरीप मका लागवड ते विक्री. या आपल्या सिरीजमधला आजचा आपला हा शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा भाग आपण पाहणार आहोत. मका काढणी कधी करायची, कशी करायची आणि योग्य भावासाठी काय करायला हवं ते आपण समजून घेऊया. काढणीची योग्य वेळ कोणती असावी ते आपण पाहूया. कणसातील दाणे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के पिवळसर होत आहेत का ते पहा. बाह्य कवच वाळायला लागलंय, शेंडा काळसर दिसतोय, हीच योग्य वेळ म्हटली पाहिजे. खूप उशीर केला तर दाणे गळतात, लवकर काढणी केली तर ओलसर राहून साठवण तुटते. पुढचा आपला मुद्दा आहे ते म्हणजेच काढणीची पद्धत कुठली असावी ते समजून घेऊया. हाताने किंवा साधनांनी कणसं काढा. कणसांच्या शेंड्याजवळ धरून हळूच फिरवून तोडा. शक्य असल्यास मशीनद्वारे काढणी करा. वेळ आणि मजुरी दोन्ही वाचते. तिसरा आपला मुद्दा असणार आहे ते म्हणजेच वाळवण आणि साठवण याविषयी माहिती घेऊयात. काढलेली कणसं चार ते पाच दिवस उन्हात वाळवा. वाळलेली कणसं सोलून दाणे काढा. दाणे बारा टक्के आर्द्रतेखाली असले पाहिजेत. गोदामात साठवताना खाली ताटी वर गोणपाट ओलाव्यापासून संरक्षण आवश्यक आहे. हवेशीर जागा निवडा. कीड आणि बुरशीपासून वाचवा. बाजार व्यवस्थापन आणि विक्री याविषयी आता माहिती घेऊयात. बाजारात विकण्याआधी किमान दोन बाजारपेठांची तुलना करा. स्थानिक व्यापारी, एपीएमसी मार्केट आणि डिजिटल प्लॅटफॉर्म ॲग्री ॲप्सचा वापर करा. शक्य असल्यास कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग किंवा सहकारी संस्था यांच्याशी संपर्क ठेवा. थेट ग्राहकांना विक्रीसाठी लोकरूप विक्री, फार्मर्स मार्केट किंवा हाटचा पर्याय ठेवा. नफा वाढवण्याचे उपाय देखील काय आहेत ते आपण समजून घेऊया. मका विकण्याआधी त्यांचे ग्रेडिंग करा, त्यामुळे दर्जानुसार जास्त दर मिळतो. दाणे चांगले वाळवलेले असतील तर व्यापाऱ्यांचा विश्वास वाढतो. कंपोस्टसाठी शेंगा आणि काड्यांचा वापर करा. अतिरिक्त उत्पन्न, फॉरवर्ड बुकिंग किंवा मोबाईल ॲप्सचा वापर करून अधिक बाजारभाव कळवा. शेतकरी मित्रांनो, मका पीक तुम्ही प्रेमानं वाढवलंय, आता त्यांचं योग्य व्यवस्थापन करून त्याचं सोनं करा. भाव नको म्हणणारा व्यापारी नको, आपल्याला हक्काचा दर हवा, तो मिळण्यासाठी ही माहिती उपयोगी ठरते. ही होती खरीप मक्याच्या सिरीजमधील शेवटची माहिती. लागवड ते विक्री या सिरीजमधील सर्व टप्पे Palvi Agricoने तुम्हाला दिले.
बाकी तुम्हाला सिरीज कशी वाटली हे आम्हाला जरूर कळवा. आणखी कोणत्या विषयांवरील माहिती ऐकायला जरूर आवडेल, कोणती माहिती घ्यायला आवडेल तेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच शेतीविषयक वेगवेगळ्या माहितीसाठी नक्की फॉलो करा palvi agrico. धन्यवाद.